राज्यसभेसाठी भाजपकडून चाचपणी सुरू झाली आणि राज्यामधून vinod tawde, पंकजा मुंडे आणि विजया रहाटकर यांच्या नावांची चर्चा आहे. जातीय समीकरण लक्षात घेत भाजप राज्यसभेसाठी यावेळी उमेदवार देणार असं दिसतंय. बिहारमधील सत्तांतरामुळे राज्यसभेसाठी तावडेंचं नाव आघाडीवर आहे अशी माहिती कळतीये. केंद्रीय नेतृत्व लवकरच या संदर्भातला अंतिम निर्णय घेईल असं समजतंय. राज्यसभेच्या अनेक जागा रिक्त होत आहेत आणि त्यासाठी आता भाजपकडून चाचपणी सुरू आहे, ज्याच्यामध्ये vinod tawde यांचं नाव शर्यतीत सगळ्यात पुढे आहे असं समजतंय. तर कोणत्या खासदारांचा राज्यसभेचा कार्यकाळ संपणार आहे ते सुद्धा आपण बघूयात. भाजपचे नारायण राणे, प्रकाश जावडेकर, व्ही मुरलीधरन या खासदारांचा कार्यकाळ संपुष्टात येणार आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे कुमार केतकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वंदना चव्हाण आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल देसाई या खासदारांचा सुद्धा कार्यकाळ संपणार आहे. त्यामुळे ही सगळ्या जागा रिक्त होत असताना त्यांच्या जागांवर आता नवीन लोकांची वर्णी लागू शकते आणि भाजपकडून आणि इतर सुद्धा राजकीय पक्षांकडून त्यासाठी चाचपणी सुरू आहे.